हॅलो नमस्कार, मी अमृता. इथं तुमच्यासोबत आज मी पुरणपोळी आणि कटाच्या आमटीची recipe शेअर करते. तर इथं मी डाळ दोन तास आधी भिजत घातली होती आणि पाण्याला पण उकळी आणण्यासाठी ठेवलं होतं. तर डाळ आधी भिजत घातली ना तर छान शिजते शिजते जास्त टाईम लागत नाही शिजायला, पंधरा वीस मिनटात डाळ शिजून होते. तर इथं पाण्याला उकळी आली होती आणि मी त्यामध्ये डाळ टाकत होते. तर मस्त हलवून वगैरे घेतलं. तर इथं डाळ शिजले का बघत होते मी, तर झाली होती डाळ शिजून आणि काढून घेतली मग डाळ चाळणीमध्ये. आणि खाली कटाच्या आमटीसाठी पाणी पण साईडला काढून घेतलं. तर गूळ वगैरे चेचून घेतला, मग पुरणाला चटका वगैरे देऊन दिला. तर पुरण वगैरे वाटून झालं, पातळ वगैरे काही झालं नव्हतं, पुरण छान झालं होतं. आणि पीठ पण मळून घेतलं, पीठ भिजतंय तोपर्यंत म्हटलं आमटीची तयारी करावी. तर इथं आमटीसाठी मी कांदा खोबरं असं भाजून घेते. मी अशीच करते मी आमटी, छान होते मस्त, तरी येते तिला आमटीला. तर इथं कांदा खोबरं आणि जी डाळ होती वीज शिजलेली ती घेतली, अद्रक लसूण वगैरे घेतलं. आता मस्त मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेते. तर इथं बारीक वगैरे करून घेतलं वाटण आणि आमटीसाठी तयारी करत होते इकडे. तर कटाच्या आमटीसाठी जे पाणी ठेवलं होतं ते घेतलं, वाटण घेतलं आणि आपले घरचे मसाले होते ते घेतले. तर इथं पातेल्यात तेल तापत ठेवलं होतं आणि त्यामध्ये जिरे टाकून घेतलं, मग कढीपत्ता वगैरे टाकला. तेल तापते तोपर्यंत आपले जे घरचे मसाले असतात तेच मी आमटीमध्ये टाकले होते. काही कोणत्या पाकिटातला मसाला नव्हता वापरला. काळं काळं तिखट, लाल तिखट आणि हळद वगैरे टाकली होती, कांदा लसूण मसाला एवढेच मसाले टाकले होते त्यामध्ये. तेल छान तापून झालं होतं तर मग मसाले जे काढले होते ते टाकले त्यामध्ये आणि जे वाटलेलं वाटण होतं ते टाकून घेतलं मग. तर इथं जे कटाच्या आमटीसाठी पाणी ठेवलं होतं तर ते थंड झालं होतं, म्हटलं त्याला थोडं तापून घ्यावं. मग थोडं गरम पाणी करून घेतलं. पाणी गरम करून टाकलं तर तरी छान येते आमटीला. तर इथे पाणी वगैरे टाकून घेतलं, छान असं हलवून वगैरे घेतलं. आमटीला उकळी आली मस्त अशी. नक्की करून पहा अशा पद्धतीने. तर बघा मस्त अशी आमटीला तरी वगैरे आली होती, झाली होती आमटी करून आणि गॅस वगैरे बंद केला आणि मग पुरणपोळ्या करायला घेतल्या. तर इथं पोळ्या वगैरे लाटून झाल्या. तर बघा किती मस्त पोळ्या फुग फुगल्या होत्या, कुठेही पोळी फोळी पोळी फुटली नव्हती. तर मस्त झाल्या होत्या पुरणपोळ्या. चला बाय बाय.